लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीचा हप्ता येण्याची लाडक्या बहिणी वाट बघत असतानाच आता या योजनेबाबत आणखीन एक नवीन नियम लागू करण्यात आलाय. त्यामुळे लाडक्या बहिणींची चिंता वाढणार आहे. जर केवायसी केली नाही तर त्यांना मिळणारा लाभ आपसुकच बंद होणार आहे. चला तर जाणून घेऊया केवायसी करण्याची प्रक्रिया आणि बरंच काही. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेतून नुकतेच पाच लाखांपेक्षा जास्त बहिणींना वगळण्यात आलं आहे. राज्याच्या तिजोरीवरचा बोजा कमी करण्यासाठी वित्त विभागाने सरकारी खर्चात तीस टक्के कपात करण्याचा निर्णय घेतलाय. लाडकी बहीण योजनेत बोगस लाभार्थ्यांची संख्या बरीच आहे, त्यामुळे अपात्र बहिणींना या योजनेतून वगळण्याचं काम सुरूच आहे. आता यासाठी नवीन नियम करण्यात आले आहे. राज्य सरकारच्या तिजोरीवरील भार वाढणाऱ्या या योजनेचा गैरवापर टाळण्यासाठी सरकारने नवी नियमावली तयार करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. त्यानुसार आता लाभार्थ्यांच्या आयकर खात्याकडील नोंदणी तपासून छाननी केली जाणार आहे. लाडक्या बहिणींच्या उत्पन्नाची शहानिशा करण्यासाठी त्यांची दरवर्षी ई केवायसी करण्यात येणार आहे. गरजू लाडक्या बहिणींनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी कोणते नवे नियम लागू केले जाणार आहेत पाहूया. लाभार्थी महिलांना आता दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान केवायसी करणं अनिवार्य केलं जाणार आहे. राज्य सरकारने लाभार्थी महिलांची पात्रता तपासण्यासाठी आयकर विभागाची मदत घेण्याचा निर्णय घेतलाय. लाडकी बहीण योजनेवर आता आय टीची नजर आहे. लाडक्या बहिणींचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड तपासले जाणार आहे. लाभार्थी हयात आहे की नाही याची तपासणी होणार आहे. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ मिळणार नाही. जिल्हा स्तरावरून फेरतपासणी करून निकषात न बसलेल्यांना अपात्र करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातील तब्बल दोन कोटी त्रेसष्ट लाख लाडक्या बहिणींची नोंदणी केली होती. त्यापैकी दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला पात्र ठरल्या होत्या. अजूनही अकरा लाख अर्जांची आधारशी जोडणी प्रलंबित आहे. ज्यांचे आधार कार्ड कनेक्ट होणार नाही त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही.